हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही कुरडयाचा चीक दळणार आहे. दोन तीन दिवस झाले गहू भिजायला घातलेलं होतं. तर बघा इथे सोऱ्या लावायचं काम चाललेलं आहे. तर यांची लुडबुड चाललेली आहे पिऊ दिदीची, अजिबातच हे नाही. इथं पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. ते इथं दळायचं काम चाललेलं आहे. तर पूर्ण असं गहू दिदीने आतमध्ये टाकले सोऱ्याच्या आणि पिहूने सगळा चीक पाण्यामध्ये टाकलेला आहे. तर खूप मदत झालेली माझी. आणि मी आता खिचडी करून घेणार, कारण आज आहे चतुर्थी. त्यामुळे मग आज दोन तीन दिवस झालं भिजायला घातलेलं होतं गहू. दोन दिवस भिजायला घातलं, तिसऱ्या दिवशी आम्ही वाटीत आहे. तर बघा या दोघींनी माझं काम खूप हलकं केलेलं आहे. तर उद्या करून घ्यायच्या कुरडया. ते इथं चाललेले चीक दळायचं काम चाललेलं आहे पिहू तिचं. मस्त आंब्याच्या झाडाखाली सावलीमध्ये सकाळ सकाळ दळून घेत आहे आम्ही, म्हणजे उन्हाचं जास्त झाड्या वगैरे लागायला नको आंब्याच्या झाडाखाली वगैरे. तर त्यानंतर मी आलेली किचनमध्ये खिचडी करायला, कारण आज चतुर्थी आहे. चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आंधी साबुदाणा पापड वगैरे चकल्या तळून घेतलेले आहे मी. नंतर खिचडी करून घेत घेतली आहे. तिथे मी खात आहे. खूप भूक लागलेली होती. चीक दळायचं चाललेलं होतं, किती वेळ ते सोऱ्या लावायचं काम चाललेलं होतं, खाटाला लागतच नव्हता तो सोऱ्या, त्यामुळे खूप वेळ गेला आमचा. गायांना पाणी पाजायचं वगैरे, सकाळ सकाळ खूप घाई गडबड असते. त्यात गव्हाचा चीक दळायचं काम चाललेलं होतं. इथे बघू शकता पूर्ण असा चीक दळून वगैरे झाला होता.
चिक दळून झाला. ए राडा बघा काय खाती पिऊ.
ते काय मला व्हिडिओमध्ये दाखवता आलेलं नाही आहे.
आ
पूर्ण असा राडा झालेला आहे इथं.
काय खातो रे? हा लाग आरड. चल
तिथं दोन भरून ठेवलेलं आहे.
करते तू. हा बादली उचलन का तुला? तू चिकत्या चिकट फक्त मम्मीला. एवढा पसारा धुवून काढायचे. हा
मला येतो.
येतं काय तुला? पाठीमाग चेन नाही लावली. असं धुवून काढणार आहे तू? आपल्या मोटर जोडायची, मी मोटर जोडून धुणार आहे. चल भूक लागली, खिचडी खायची. चल
नाही, मला नाही भूक लागली.
नाही चल मग धुवू आपण. पलीकडे धु ना, धु येतं मग सगळं धुवून काढा. बघू आता आमची सिद्धी किती धुती. मला जेवायचं नाही बघा, आणि धुरली जेवायला. काय आहे तिथे चुरून आणली भाकर. हम्म धुवू लागतील तुम्हाला? मग जेवल्या मग जेवायच्या आधी भातलीत पाय नाही द्यावा. मग मग येड्यावानी केल्या मग कशाला वरडन मी येड्यावानी नाही केल्या. हा चेन तोडली ना तुला सांगत असते मी, हे नको करीत जाऊ. भूक लागली माहिती लाडूला धरली आज.
ही बिनकामाची काहीच काम करू लागत नाही.
लागत ना.
काय करू लागत ती? आ सोऱ्या नेऊन ठेव म्हणलं तर नाही. तर मला मला धुवून काढायचा एवढं सगळं. पप्पाला सांग पाईप जोडून द्या ना, मोटर जोडून द्या. जा तू घरात जाऊन जेव, मी मोटर चालू करून धुते. हा का मग कवा? हा तो झाल्या.
तर ओपन गोट्यासाठी आमचं चाललेलं होतं मुरम आणायचं. ट्रॅक्टर लांबून मुरम आणत होते ट्रॅक्टर वगैरे. त्यात सकाळची दिवसाची लाईटसुद्धा होती, भरणंसुद्धा चाललं होतं, कडवायला पाणी द्यायचं काम. तर सकाळ सकाळ सगळी कामं अशी एकत्र आली होती. तर इथं बघू शकता पूर्ण असं कोबा धुवून काढलेला, खाट ब्रशने मस्त खाट घासून वगैरे घातली काढलेली आहे. कारण माशा खूप अशा झाल्या होत्या त्या चिकाला वगैरे, असं पांढरं पांढरं पडलेलं होतं तिथं. पूर्ण असं कोबा वगैरे झाडून पुसून वगैरे सगळं झालेलं आहे माझं. तर इकडं बघू शकता ओपन गोट्यासाठी मुरम सगळा आणून झालेला होता. तर पूर्ण अशी माझी कामं आवरलेली होती. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करू, चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.